लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648. Kopargaon तालुक्यातील मंजूर शिवारात गोदावरी नदी पात्रातील मोटार पाण्याबाहेर काढण्यासाठी गेलेल्या संतोष तांगतोडे हा तरुण पाण्यात वाहून गेल्याने त्याचे दुःखद निधन झाले आहे. त्याच्या कुटुंबाची सांत्वन भेट माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी घेतली. गोदावरी पात्रात वाहून जाणाऱ्या तरुणांना प्रसंगावधान राखून मदत करणाऱ्या सौ ताईबाई पवार व छबुराव पवार यांचीही यावेळी भेट घेत घडलेल्या प्रसंगावर सौ कोल्हे यांनी विचारपूस केली. संततधार पावसामुळे नदीपात्रात पाणी वाढत असल्याने तांगतोडे बंधू तालुक्यातील मंजूर जवळील गोदावरी नदी पात्रातून विद्युत मोटार बाहेर काढण्यासाठी गेले होते. मोठ्या प्रमाणात पाण्याचा ओघ वाढल्याने प्रदीप, अमोल आणि संतोष तांगतोडे तिघेही बंधू प्रवाहात वाहून जात होते. जवळच ताईबाई पवार व त्यांचे पती छबुराव पवार शेळ्या चारत होते. नदीच्या पाण्यात त्यांनी वाहणारे तरुण पाहिले असता पवार दाम्पत्याने कशाचीही पर्वा न करता मदतीसाठी धाव घेतली. छबुराव पवार यांनी स्वतः पाण्याच्या दिशेने झेप घेतली, तर ताईबाई यांनी आपली अंगावरील साडी पाण्याच्या प्रवाहात फेकून युवकांना बाहेर पडण्यास सहकार्य केले. कोणतेही नाते गोते नसतानाही ताईबाई यांच्या कृतीने हळव्या व धाडसी मातृत्वाचे दर्शन या घटनेतून झाले. जलप्रवाहात अडकलेल्या युवकांच्या दिशेने आपली अंगातील साडी आधार म्हणून फेकून त्यांना मदत करण्याचे धाडसामुळे या संकटात अमोल आणि प्रदीप यांना बाहेर काढणे शक्य झाले. स्वर्गवासी संतोष तांगतोडे यांना बाहेर न पडता आल्याने त्यांचे मात्र प्राण वाचू शकले नाही, याची तीव्र वेदना ताईबाई यांना झाली. दरम्यान इतर दोघांप्रमाणे स्वर्गवासी संतोष तांगतोडे यांनाही वाचवण्यासाठी यश यायला हवे होते. या भावनेने ताईबाई पवार व कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. आजच्या धकाधकीच्या काळात माणुसकी लोप पावत चालली आहे. अशा वेळी आपल्या संवेदनशील वृत्तीने पुढे येणाऱ्या ताईबाई सारख्या महिला संकटात आदिशक्तीची ऊर्जा वाटतात. ताईबाई यांच्याप्रमाणे त्यावेळी आणखी मदतीला माणसे असती तर कदाचित तांगतोडे कुटुंबियावर हा दुःखद प्रसंग ओढावलाच गेला नसता, याची हुरहुर मात्र नेहमीच जाणवत राहील. या संकटात तांगतोडे कुटुंबाला प्रशासनाने सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या सूचना सौ कोल्हे यांनी यावेळी केल्या आहेत.